देशामध्ये विदेशामध्ये एकही क्षेत्र असा नाही जिथे मराठी लोक पुढे नाही आहे. ते मराठी सर्व ठिकाणी आहे आणि जिथे आहे तिथे चांगल्या रीतीने आहे. छत्रपती शिवाजी महाराज फक्त वेरियर ना होते, ते फार चांगले स्ट्रेटेजिस्ट पण होते. त्यांना माहीत होता की कधी काय करायचा, आग्र्यातून सुटका करायचा तर कसा करायचा आणि अफजल खानचा वध करायचा तर कसा करायचा. हे सर्व स्ट्रेटेजी पार्ट छत्रपती शिवाजी महाराजाचे गेलं आहे. हा आपण सर्व छत्रपती शिवाजी महाराजाचे संतान आहे. हा छत्रपती शिवाजी महाराजाचे स्थान आहे आणि माय मराठी कला संगम हा छत्रपती शिवाजी महाराजाने जे काही महाराष्ट्राने दिला त्यांना आता विश्वभर कसा आपण पसरायचा हे आपली आता आज आपण परत करंदीकर साहेबने आता सुरुवात केली आहे. मी जास्त बोलणार नाही, फक्त मी असा त्याने निवेदन करू इच्छितो की आपण आपली परवानगी असेल तर ते तुमची सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये जे सरकार आहे प्रामाणिकपणे तुमची सरकार आहे, म्हणून तुम्ही ती आज्ञा दिली तर महाराष्ट्राचे सर्व स्कूलचे विद्यार्थी, मुंबईचे सर्व स्कूल, यावेळी तुम्ही मुंबईची विशेष थीम ठेवली आहे, तर मुंबईचे सर्व जे स्कूलचे विद्यार्थ्यांना इथे बघू द्या. आणि त्याशिवाय मी आपल्या रिक्वेस्ट केली आहे, आपल्या जमेल तर मंत्रालयामध्ये त्रिमूर्ती प्रांगणमध्ये पण पण दोन दिवसासाठी किंवा एक दिवसासाठी इथे संपल्यानंतर तिथे आपण घेऊन जाऊ. आणि माझ्या डिपार्टमेंटचे स्किल डिपार्टमेंट आहे ते पण आपच्या बरोबर आहे, हम सर्वजण आपल्या बरोबर आहे. आणि मुंबईसाठी आपण यावेळी विशेष थीम ठेवली म्हणून मुंबईकरतर्फे आणि maharashtra सरकारतर्फे आपला परत एक वेळा अभिवादन करतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय maharashtra.